जत, आटपाडी, विटा, तासगाव, इस्लामपूरसह सांगली जिल्ह्यात घरफोड्या करणाऱ्या सोलापूर जिल्ह्यातील दोघांसह चौघांच्या मुसक्या पोलिसांनी आवळल्या. तब्बल अकरा घरफोड्यांचा छडा लावत सव्वीस लाख चोवीस हजारांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. गृहिणींसाठी, हॉटेल व्यावसायिकांसाठी व केटरर्ससाठी खुशखबर. आता पंढरपूर तालुक्यात मिळेल तयार आयता सोललेला दर्जेदार लसूण. पाला सोललेला असल्यामुळे वजनात वाढ व सोलण्यासाठीच्या वेळेची बचत, कामगारांचा खर्च वाचतो. बाजारभावापेक्षा कमी दरात प्रति किलो फक्त दोनशे रुपये. जास्त घेतल्यास किंमत आणखी कमी होईल. विवाह सोहळा आदी समारंभांसाठी अतिशय उपयुक्त. घरपोहोच सेवा मोफत. ऑर्डर देण्यासाठी लगेच कॉल करा. आमचा पत्ता आनंद सुपरमार्केट, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ चाळीस सहासष्ट झिरो सात, अठ्ठ्याऐंशी तीस सत्याहत्तर अठरा झिरो सात. स्थानिक गुन्हे अन्वेषणाच्या विशेष पथकाने ही कामगिरी केली. संतोष तुळशीराम चव्हाण वयवर्ष बेचाळीस, त्याचा मुलगा आशुतोष संतोष चव्हाण वयवर्ष एकवीस, दोघेही राहणार एकतानगर, सातारा रस्ता, जत, जिल्हा सांगली. करण अर्जुन चव्हाण वयवर्ष एकोणावीस, होनसळ, तालुका सोलापूर आणि पांडुरंग सुनील पवार वयवर्ष सव्वीस, राहणार होटगी, तालुका सोलापूर अशी संशयितांची नावे आहेत. घरफोडीतील संशयितांवर कारवाईचे आदेश अधीक्षक संदीप घुगे यांनी दिले होते. त्यानुसार एल सी बीचे निरीक्षक सतीश शिंदे यांच्या नेतृत्वाखाली खास पथक तयार केले होते. पथकातील पोलीस जत परिसरात गस्तीवर होते. त्यावेळी चौघेजण चोरीचे सोने दागिने विक्रीसाठी चारचाकीतून येणार असल्याची माहिती पथकातील सहाय्यक निरीक्षक सिकंदर वर्धन, प्रमोद साखरपे, हणमंत लाहोर, सोमनाथ गुंडे यांना मिळाली. तत्काळ पथकाने सापळा रचला. काही वेळाने जाधव वस्तीनजीक असणाऱ्या बंद असलेल्या हॉटेल सानिया गार्डन येथे एक चारचाकी थांबली. आतील चौघांची हालचाल संशयास्पद वाटल्याने त्यांना पळून जाण्याची संधी न देता पोलिसांनी चौघांना ताब्यात घेतले. चारचाकीची तपासणी केली असता कापडी पिशव्यांमध्ये सोने चांदीचे दागिने आढळले. मागील बाजूस असणाऱ्या सीटच्या खाली स्टीलची पाईप, कटावणी, चाकू, पाना, screwdriver, battery, mask, hand gloves आदी साहित्य मिळून आले. त्यांच्याकडून चौकशी केली असता चौघा संशयितांनी मागील काही महिन्यात जत, विटा, इस्लामपूर, चिंचणी, वांगी आणि आटपाडी परिसरातील बंद घरे आणि दुकाने फोडून घरफोडी केल्याची कबुली दिली. अटकेतील संतोष तुळशीराम चव्हाण हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर जत पोलीस ठाणे आणि कर्नाटक राज्यातही घरफोडीचे चोरीचे गुन्हे दाखल आहेत.